आई तर पिशवी घेऊन रेडी झालेली असा आणि आजची वाना असत या पिशवीत. कालची कमी होती कारण काल जरा कमीच फिरलेली. एक वस्तू तर दिसतात, तर बाकीचे पण सगळे बघूया हळूहळू करून.
ते दडवून ठेवूया.
<laughs> सरप्राईज सरप्राईज. सध्या ह्याच आनंदाचं वातावरण आहे सगळ्यांच्या घराकडे.
रोज आमच्याकडे पण असलं एक एक दिवस आमच्याकडे कसं असतं, एक दिवस एक एक दिवस असं असतं सगळ्यांना.
तर बघूया चला. काय मंडळी, welcome back to our new blog. तर आजचो ब्लॉग सुद्धा चायसोबतच चालू झालेलो असा.
वेगळंच असं.
आणि हां, बटर फक्त वेगळे असत. आणि दिव्याक आजच वाढदिवसाची शुभेच्छा दिल्या न्ही सगळ्यांनी. तर आज वाढदिवस नाही हा, वाढदिवस हा एकोणतीस तारखेक. पण सगळ्यांचा काय म्हणतात ना, मनापासून आभार, कारण एवढ्यातच शुभेच्छा पोच झालेल्या असत. कसं वाटतं दिव्या, किती शुभेच्छा येले, किती शुभेच्छा येले?
बरं वाटतं पण आधीच इले. चार दिवस खूप इले.
भरपूर ना.
हो.
नाही तर रोज आदल्या दिवशी येत ना रात्री.
गेल्या वर्षीच्या गेल्या वर्षी जो फोटो टाकलेले माहिती आहे, त्याका सुद्धा कितीतरी कमेंट होती, मला वाटतं तीनशेच्या वरती कमेंट होते.
दुसऱ्या दिवशी माहिती आहे.
बड्डे बड्डे
यंदा बघूया किती कमेंट होते दिव्याच्या वाढदिवसाक.
दिव्या का बड्डे काय तर काय म्हणता ना?
आधीच समजला.
भाई का बड्डे,
नाही तुम्हाला काय तर आता आठवणार नाही.
ताई का बर्थडे.
ताई का बड्डे,
ताई का नाही तर काहीतरी म्हणतात.
कोण म्हणता
मी हास्य जत्रात काय ह्याच्यात तरी ऐकले. तर रसिका रसिका गोरलेकर काय म्हणतात, भाई का बड्डे ना, असंच काहीतरी होता.
काल बाबू बोललो.
भाई का बड्डे. तर आज सुद्धा पिशी असा थंयसर. आता हळदी कुंकाचा सीझन जोरदार चालू हा, तर रोज हळदी कुंका नवीन नवीन वाना बघूक मिळतली <laughs> रोजच्या ब्लॉगमध्ये.
रोज हळदी कुंकू.
पहिली चाय पिऊया, माहीत थांब चाय पिते.
आज काय काय आणले दाखव.
आज बटर जरा लांब होत रोजच्या पेक्षा. हे बघा,
सगळी काही वेगळेच होत काय का
हे दिव्यान आणले, दिव्याच्या आवडीचे दिसतात.
बाबू.
सोडले
बाबू चाळीस रुपये.
माझ्या ना दुसरे दे.
पूर्वतिक नाही.
आणि सगळी फिराक जाऊची होत, आई तर जाऊचीच होत. बाबू अडे बघा इस्त्री मारता जोरदार, बाबू पण जाऊचा. चाय पिऊया पटपट. पिऊन झाली आणि बरोच वेळ झालो, म्हणजे जरा घाई घाई झालेली. तर आई आणि वाढदिवसाक जाऊनच गेली, जसं की बोललेले जाऊची होती. तर केक पण आमका पोच झालो.
तानाजीच्या मुलग्याचा वाढदिवस होता.
यस,
वाढदिवसही झाला, हळदी कुंकूही झाला. आज हळदी कुंकू होता ना भरपूर आहे. त्यात आज काय काय आणलंय बघ.
रोज काय ना काय आणताच, तर आजचा बघूया.
आजचा बघूया काय आणलंय दाखवते. मग सगळ्यात मोठं मग मग
मग गुलाब आहे याच्यात,
अगरबत्ती,
अगरबत्ती, पियानो,
विम लिक्विड,
पियानो अगरबत्ती, विम लिक्विड, भांडी घासूक बरी,
ही एक अगरबत्ती, गुळ गुळ अजून गुळच.
गुलाब प्रीमियर अगरबत्ती, गुळ, अजून गुळ, दोन दोन गुळाची डबा कोण दिली.
ही दोघांकडे वाटले नाही. संतूर
संतूर संतूर
ह्यो काय वेगळंच साबण हा.
युनिटी <laughs> रिन,
<laughs> अरे मोदक, गुळाचा मोदक
गुळाचं मोदक,
झाला, संपलं. नाही पिंजरा, पिंजरीची डबी
पिंजर रोज उद्या असते रे मग.
सव्वीस तारीख तक रोजच. <laughs> तरी अजून थोड्यांकडे जाऊक मिळाकच नाही, उशीर झाले खूप, मग जाऊक मिळाक नाही.
<laughs> रोज काय नाही का वस्तू येतच राहतले घराकडे, टेन्शनच नाही. कुमकुम
मस्त फुला फुला बहु भारी वाटत सगळ्यात.
गेल्या वर्षी आम्ही काय वाटलेलं आई?
अगरबत्ती.
गेल्या वर्षी आम्ही अगरबत्ती वाटलेलो.
हे फुला कसली वाटतात. यंदा आमका घालूक नाही मिळायचं ना.
हम्म हम्म यंदाचा वर्ष आमका घालूक मिळाचा नाही.
बाकी आहे. चला झालं.
संपला टाइम झालेला भरपूर.
चला आता जेवणाचं बघूया काहीतरी. साडेनऊ झाले.
थोडं सांग
साडेनऊ झाले, आता जेवण करू जाऊया ना.
हेका घे ना बरोबर.
गो जेवण करू.
का? अर्धा मी केलं, अर्धा तू कर आता.
किती हा मी येईल थंड येऊन आता गाडीवर.
माझा आरामाचा टाइम. हो, पेट्रोल होत.
थंडत लागता भयानक बाहेर.
अरे कसली थंडी लागता माहिती या कुडकुड हात गारटले, थंडगार झाले.
बाबू गेलो मंडळी गोंधळ असा मित्रासोबत गेलो आंबरड गावात.
आमरडाक ना कोण कोण इल्ले? पप्पा इल्ले का हो.
सगळी होती.
सगळीच होती. जा आई मदत कर.
आई करतली.
नाही गो आई आता नाही जमणार.
हात थंडीत
आईच्या आता हात हातपाय कमजोर झाली.
हो, आई करतली या.
जा
मी आज चला चला जमले. अरे चार वाजल्यापासून चलतो ती सव्वा सात वाजता चलतो.
दिव्या.
कंटाळा येलो फिरा.
अरे आई करता.
आई तुझं नाव सांगता माका माका खुनायता आई विचार
मग कोणा येता? माझा आरामाचा टाइम आता.
वाईट चल
ती बात वाईट सांगता.
अर्धा अर्धा करूया दोघा जरा.
अर्धा केलाय मी.
आरावला अर्धा अर्धा करूया.
हरवले जाते अर्धा अर्धा काही.
चल मारण ते
मदत करून टाइम खूप झाला.
अरे चल,
शाबासकी देते उठ.
चल
त्यामुळेच की नको आरामात टाइम द्या आता.
मग झोप तू मस्त पैकी सकाळी नऊ वाजता.
भूक लागली आमका. काय बनवताय आई?
उद्या सुट्टी. चिकन.
चिकन.
आजचा वेळेस सावकार आता कोण जेवकच नाही, जेवणच करूक नाही मुळात आधी <laughs> कोण जेवक तयार नाही. भूकही लागली.
सो चिकन असा चिकन तुम्ही सारखे ऐकलंच असतला, त्याच्याबद्दल काय सांगूची गरजच नाही.
तानाजी कडे तर पाठी लागलेली, जेवण जाय जेवण जाय.
आणि परत एकदा मंडळी बोलतोय, व्हिडिओचं टायमिंग चेंज झालं म्हणून. तर अजून पण मेसेज येतात भरपूर व्हॉट्सअपवर, अनाक पण स्पेशली मेसेज येतात की व्हिडिओचा काय प्रॉब्लेम होता काय. तर टायमिंग चेंज केलो, बाराचो केलो,
बाराच केला तर रोज बघा बारा वाजता.
रोज बारा वाजता. आमका पण आता कसा तरी वाटतं, म्हणजे सकाळी उठली की आई ब्लॉग बघे.
मुळात आधी रोज सवय झालेली होती आठची. ती मी पण असा होता काय सकाळी उठल्यानंतर आठ वाजता पटकन मोबाईल उघडून जाता, नंतर लक्ष देता काय अरे अजून येऊक नाही म्हणते बारा वाजता येतलं असं होतं.
चला
पहिल्या दिवशी मी पण ओंकाराक फोन लावलाय, म्हटलं अरे अजून व्हिडिओ येऊक नाही, म्हणता टायमिंग आपलं चेंज झालं.
हिका पण माहिती नाही म्हणजे विचार करा,
<laughs> लक्षात नाही, माहिती नाही, नाही लक्षात नाही.
लक्षात नाही. चला मग रे मागे कशाक लागते चला चला करून.
चला
हे बघा टाइम बघा, जेवचो टाइम असा.
साडेनऊ झाले. <laughs> सवय झाली आपली. पण आज काय आला, आज आम्ही दुपारी जेवकच नाही कोण, असं झालेला.
सो विषय असा, मी जरा लेट भेटायचा कारण एकच प्रमोशनचा रीलची जरा तयारी करी होते त्याच्यामुळे. ताका तुमका इंस्टाग्रामवरती दिसतच, फॉलो करूक नसशात तर फॉलो करा.
Omkar palove
blogger twenty three असा I D, जरा डिफरंट असा.
पहिला Omkar palove हा ना.
Omkar palove ब्लॉगर हा.
चला
चला चल दिव्या, आम्ही तसं पुढे जाऊया. चल मोठा म्हणू नको. जेवण तर आईन रेडी केलेला असा बघू शकताय अशा प्रकारे. जसं की बोललो चिकनच असा मस्तपैकी. बाबू फक्त नाही घराकडे, बाकी सगळे असो.
बाबू गेलो गोंधळात.
आणि वाजले करे एक दहा वाजून पाच मिनटं झालेली असत. आमचं रोजचं जेवणाचं टायमिंग असा ह्यो. एवढ्यात लोक झोपतात, आम्ही ह्याच टायमाक रोज जेवतो. येवा मस्तपैकी जेवूक.
लोक लोक उठतात तेव्हा आम्ही झोपलेली असतो.
लोक उठतात तेव्हा हां, तर आमच्या घरात लेट उठतात, बाकीच्यांपेक्षा वेगळे असत नियम सगळे. एकदम काय म्हणतात त्या फ्रीडमवाला वातावरण हा.
हा,
काय लवकर उठा काय असं काय नाही.
असा काय नाही, फक्त डबा आठ वाजता तयार जाऊ.
हां, डबा आठ वाजता तयार जाऊ, नाही तर बरेच जण असं बायका गावातली सुद्धा भरपूर जण खूप लवकर उठतात नाही पाच वाजता.
उठा किती वाजता? पाच वाजताच उठतात.
आमच्याकडे एक एक मस्त आरामाची सोय असं काय देऊया. हां
दिव्याच्या सुट्टीक दिव्याचे दहा, दिव्याच्या
मी नाही, मी सात वाजता उठतय.
हां, दिव्या साताक उठता.
सुट्टीक दहा. सोमवारचा.
सोमवारचा नऊ आता सुट्टी माझी.
जेव्हा मस्तपैकी कांदोनी घेऊया आणि जेवूया. थंडी पळवूया.
बाबू तर आमचा दिवसभर झोपात राहत.
आज थोडी थंडी असा, काल इतकी नाही होती, आज जास्त.
आज जास्ती आहे रोजच्या पेक्षा.
तर यावा मस्तपैकी जोक. अशा प्रकारे आमचं जेवण तर झालेलं असा आणि ब्लॉग आजचो काही एकदम सिम्पलच होतो, तुम्ही बघितलातच. तर मागच्या टायमाक पण कमेंट होती आणि आताच्या टायमाक पण. तर आजच्या टायमाक जरा वेगळीच कमेंट होती आणि मेसेज होतो पहिली गोष्ट तर म्हाका व्हॉट्सअपवरती की कशाक व्हिडिओ येवंक नाही, तर म्हटलं प्रॉब्लेम झालेलो, तर तसं सांग मनात, कारण आम्ही वाट बघित होतो मनात. तर मनापासून सॉरी म्हणते, कारण माझ्याकडनंच गडबड झालेली, म्हणजे खूप उशीर झालो क्रिकेटच्या मॅचमुळे आणि त्याच्यामुळे म्हाका टायमिंगच मिळाक नाही आणि बराच रेकॉर्ड झाला तर रेकॉर्ड होऊक नाही, सेव्ह होणार नाही पटकन, तर त्याच्यामुळे. आणि हल्ली स्टोरेज जेव्हापासून चेंज केले मेमरी कार्डवरती तेव्हापासून जसं प्रॉब्लेम होता की व्हिडिओ सेव्ह होणार नाही. तर नक्कीच प्रयत्न करेन पुढे लक्ष देवचो आणि रेग्युलर ब्लॉगिंग तर चालूच असा आणि पुढे चालू ठेवून, कारण बरेच जण टी व्हीवरती सुद्धा बघतात, म्हणजे कळता की तुम्ही किती आपुलकीन बघताय. तर तुमचा सपोर्ट आमच्यासोबत नेहमी असंच राहू दे. मी तुमका फॅमिली ब्लॉग जरी दाखवले तरी चांगलाच दाखवचो प्रयत्न करीन. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.